हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. शनिवारच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्या शनिवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मनापासून माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून. तर रात्री मटणाचा बेत कसं काय वाटला सगळ्यांना मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून काय, आता काय आखाड महिना संपणार आहे, मग मटण खायचं पुन्हा बंद, किती एक महिनाभर. पुन्हा आले गणपती, पुन्हा आली नवरात्र, असं काय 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 येतं पुन्हा. मग काय एवढं मटणाचं काय एवढं नाही. पुन्हा ना नवरात्री नवरात्री आली की पुन्हा दिवाळीत बी काय एवढं मटणाचं हे करत नाही, कारण गोडधोडच असतं. पुन्हा आला मार्गशीर महिना. मागच्याच आम्ही पुरं तीन महिने मटण खाल्लं नव्हतं. धोंड्याचा महिना, श्रावण महिना, पुन्हा गणपती गौराया, ही असं काय काय सण आले की मग पुन्हा दसरा झालं, तीन महिने गेलंच होतं आमचं. तर चला, म्हणजे मला मध्यंतरी जरा माझे गेल्या वर्षी आमच्या घरात भांडणं झाली होती. आमचा नवरा, म्हणजे भांडणं नव्हती झाली, आमचा नवरा निघून गेल्याच्या नंतर मग भांडणं झाली ती, जायच्या अगोदर भांडण नव्हतं झालं. तो विषय मला आज कशावरून बोलायचं आहे, ठीक आहे, काहीतरी आहे मला, म्हणजे काय म्हणतात त्याला, आहे मला कोणतरी काहीतरी त्यावेळेस बोलायला. आणि त्याचं काय निघलं आता, तर ते त्यावेळेसचे लय किस्से आहेत, असे एवढे किस्से आहेत ना, म्हणजे कसं आहे ना, माणसाच्या ध्यानात राहण्यासारखं वेळ आणि टायमिंग टायमिंग आहेत त्यावेळेसचे. भरपूर इतक्या लोकांनी आम्हाला म्हणजे तुच्छ समजलं, खाली समजलं. भरपूर लोकांनी मला आम्हाला म्हणजे मला एकटीला म्हणलं तरी चालेल, मला आणि माझ्या लेकरांना एवढं खाली समजलं, खालच्या ह्याचं समजलं, एवढं म्हणजे भिकारी समजलं की काय काय समजलं असन ते असन. पण त्यावेळेस कसं होतं ना, आम्हाला माणसाची पैशाची गरज नव्हती, आम्हाला माणसांची गरज होती त्यावेळेस. आता ती लय मोठा विषय कशा गेलता काय गेलता ते तर तुम्हाला सांगितलेलं, ते मागं व्हिडिओ मी टाकलेले, ते जाऊन बघा. बाकीचं काय सगळं सांगत नाही. माणसांची गरज होती, माणसाच्या आधाराची, बोलायची बसायची, अशा माणसांच्या आधाराची, माणसांची म्हणजे म्हणतात की गड्यांची गरज होती का, गड्या माणसांची ना, बाया माणसांची. आता प्रत्येकाच्या घरात गडी माणूस बी असतं, जीवाभावाचं समजा कोण बहीण असो, भाऊ असो, बाप असो, कुणी असतं. तसं आम्हाला माणसांची गरज होती.
पैशाची गरज नव्हती, पण काही लोकांना वाटलं की हिला पैशाची गरज आहे. तसं तर मला पैशाची गरज नव्हती. माझं माझं घर भाडं आणि दोन लेकरं मी जगवत होते आरामशीर अशी, माझं माझं मी कमवत होते. पैशाची गरज नव्हती. फक्त माणसाने आम्हाला बोलावं, गोड बोलावं किंवा आधार आसरा द्यावा ह्याची गरज होती आम्हाला, पैशाची गरज नव्हती. पण काही लोकांनी त्यावेळेस आमचं फोनसुद्धा उचललं नाही. फोन तर नाहीच उचललं, बोललंसुद्धा नाही. फोन उच मी केलं तर फोन उचललं नाही काही लोकांनी. म्हणजे तेवढ्या सहा महिन्यात फोनच नाही उचलला. म्हणजे ठीक आहे, आज नसन उद्या नसन परवा आठ दिवसांनी ते परवा दिवशी एक महिन्याने ध्यान होतंच, पण सहा महिने तीन चार महिने फोन उचलला नाही काही लोकांनी, बऱ्याच लोकांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर ही सांगायचं होतं मला, पैशाची गरज नव्हती आम्हाला, माणसाची गरज होती. तो झाला विषय, ते नव्हतं सांगायचं मला. पण आता ह्या व्हिडिओमध्ये मी बोलायला लागले त्या तवाच्या वेळेसचा हा व्हिडिओ मला बोलायचा आहे, त्याच्यामुळं म्हणलं ते पण सांगावं ह्याच व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे. का म्हणजे मी कामाला जिथं जाते का तिथं काही पुरी ना लग्न झालेल्या पण आहेत, लग्न झालेले पण आहेत आणि बिना लग्नाचे आहेत, पण वयस्कर पण आहेत आणि अशा कमी वयाच्या पण आहेत, अशा मिडियम बी आहेत, सगळ्याच आहेत, नवीन लग्न झालेले आहेत. पण काही बाया गळ्यात डोरलं पण घालून येत नाहीत आणि हातात बांगडी पण नसते. असं मग ती कसं असतं आता ज्याच्या त्याच्या मनाची मर्जी असते. पण काहीच्या प गळ्यात डोरलं बी नसतं आणि हातात बांगडी बी नसते. मग त्यांना आपण म्हणजे आता कसं फॅशन असते, फॅशन आहे कुणी. आणि आता काय काय तर एकच मणी घालतात. माझ्या पण गळ्यात असायचा पहिलं मणी एकच. तर तसं मी आमचा नवरा गेलता का गावाकडं तेव्हा मी एकच म्हणजे एकच मणी आणि हातात म्हणजे मला बांगड्या तर आवडतात बरं का, पण नाही मी घालत. माणसाला टेन्शन हे असल्या माणूस काय हातभर बांगड्याच घालत बसतं का. आपल्या बँटेकचे एक एक गोट होतं आपलं मोठं. तर काही लोकांना असं वाटलं की नवरा निघून गेलाय, हिच्या गळ्यात पोत नाही, म्हणजे तेच की डोरलं मणी मंगळसूत्र नाही आणि हातात बांगडी नाही, अशी कशी हिंडती ही, अशी का हिंडायला लागली, असं कसं हिंडती, असं तसं, म्हणजे बरंच काय काय लोकांना म्हणजे लय काय काय वाटलं. नवरा निघून गेला, गळ्यात डोरलं नाही, हातात बांगडी नाही, असं काय काय वाटायचं काही लोकांना. पण मला का त्याचं काय वाटत नव्हतं ना, म्हणजे हातात बांगडी नाही कुठं काय नाही. माझं एवढं नवीन लग्न झालं तेव्हा माझ्या गळ्यात डोरलं नसायचं.
आणि जास्त तर म्हणजे मला काय वाटत नाही त्या डोरल्याचं असं म्हणजे जास्त नसतं. काळी पोत असली तर विषय संपला ना, असतं काळी पोत. आणि एक एक जरी हातात बांगड्या असेल तरी झालं. तर त्या टायमाला काही लोकांना असं वाटायचं की हिच्यावर लईच वेळ प्रसंग आली, हिच्यावर म्हणजे लईच असं ज वाईट वेळ आली, हिच्या गळ्यात डोरलं नाही, हातात बांगडी नाही, वाईट समजत होते. तसं सुशिक्षित मुलींच्या हातात लग्न जरी झालं तरी हाता गळ्यात बांगडी, गळ्यात क काय नसतं, हातात काय नसतं, तसं काय नसतं वाटत. आता आमच्या नवीन लग्न झाले, आमचं आठ आठ दिवस हात रिकामं राहायचं, गळ्यात काहीच नसायचं, तर तसं काही नसतं. एखाद्याची फॅशन असते किंवा आवडत नाही कुणाला, किंवा परिस्थितीनं जसं असते पर परिस्थितीनुसार राहावं लागतं, असं असतं. आणि काही काय काय लेडीज लोकांना नवऱ्याचा त्रास असतो, ठेवत नसतात गळ्यात काय काय आणलं किंवा मोडून टाकतात. असं म्हणजे प्रत्येक लेडीचा प्रत्येक तिच्या तिच्या संसारातून काहीतरी तिच्या तिच्या मागं असतं, त्याच्यामुळं ती एवढं काही टेन्शन असतं, म्हणजे त्याच्यामुळं ती एवढं त्याच्यात टेन्शन घेत नाही. म्हणजे कसं जीवाला सुख तर माणूस लेतं नटतं आहे ना, बरोबर आहे का ना? सगळ्या गोष्टी सुखी सोय समाधान सगळं असलं तर माणूस नटायला, गळ्यात डोरलं हे ते घालायला ते पण साहजिक असतं, बरं वाटतं. जीवाला दुःख आणि हातातच काय म्हणतात हातभर बांगड्या गळ्यात डोरलं काय घातलं म्हणजेच काय लय आयवून सवाशीन असं म्हणतात, असं आहे का? तर तसं नसतं. <clears throat> तर चला, मला कालच्या व्हिडिओवरून सांगायचं होतं, मला तिथं कामावरती बाई काय म्हणले, म्हणले तुम्ही रोज ठासून गळ्यातलं डोरलं म्हणजे घालताच का हो, म्हणले असं. म्हणजे म्हणजे मुलगी होती नवीन लग्न झालेली, तरी दोन तीन वर्ष झालेलं होतं, पण फॅन्सी राहतात. म्हणले तुम्ही रोज गळ्यात असं डोरलं काळं, माझं हे असतं किंवा कधी ते दुसरं बी असतं काळं, ते तर लई गावठी दिसतं ना. म्हणून मला म्हणले ती पोरगी की तुम्ही रोज हातात बांगड्या आणि गळ्यात डोरलं असं घालताच का हो, म्हणजे घालायलाच लागतं का? म्हणलं असं काय नसतं. म्हणजे मी कधीच घालत नाही, म्हणजे कधी कामावर यायचं असेल तरच घालते, घरी गेले गेले पहिले काढून टाकते. आणि कधी कधी तर कामावर येताना पण मी घालत नाही. जोडवी पण एवढुली एवढुली लई बारीक असं होतं की हातात तर बांगडी नसतीच, कधीतरी घड्याळ असतं म्हणजे माझ्या हातात, ते पण कधी कधी नसतं. तरी पण म्हणले म्हणजे म्हणजे मला काय वाटत नाही, म्हणजे आम्हाला कोणी बोलत नाही. म्हणलं ठीक आहे, तुला नसेल कोणी बोलत म्हणलं, पण महाग लय बोलत असते की फलानीची सून, फलानीची लेक, बया बघ बघ बया आता फलानीची लेक अशीच राहते. होय, नवऱ्यापाशी आहे का ती? नवरा नाही काय तिचा, नांदत नाही काय? ही विषय असतो काय काय बायांचा.
नवऱ्यापाशी राहत नाही का, नांदत नाही का, मग तुझ्या गळ्यात नाही, हातात नाही, अशी कशी काय हिंडती, ही वाक्य असतं काय काय बायांचं. त्याच्यासाठी ते घालावं लागतं. मग इकडं नवऱ्याचं सुख असो अगर नसो, तिकडं मातीत जाऊ, पण ती समाजासाठी गळ्यात डोरलं आणि बांगड्यान जोडी ते ठीक आहे. आईवचं लेणं आहे, ते घालावंच लागतं, घालत्यात, मला पण कळते, मी पण घालते. मी कधी असं रिकामच राहत नाही. मी गळ्यात डोरलं आणि हातात बांगडी आणि पायात जोडवी तर माझ्या असतात कायमस्वरूपी. कधीतरी गळ्यातलं काढून ठेवलेलं असतं आंघोळ करताना, आणि डोरलंच घालावं असं काय नियम नाही, काळी पोत जरी असली तरी ठीक आहे. माझं तर पहिल्यापासून पहिलं तर दो दोन मणी आणि तेच होतं मला, म्हणजे ती फॅशन म्हणून घालत होते, कारण काळे मणी होतं आणि दोन सोन्याचं मणी असं म्हणजे हिथं केलेले ती असायचं. त्याच्या अगोदर पण पहिलं कधी काळी पोत असायची आणि कधी असं आपलं सोन्याचं असायचं. तर तसं असतं काय काय बायांचं, म्हणजे ज्याला कळतं त्याला. मी काय कधी अशी रिकामीच काय म्हणतात ना मोकळी राहत नाही, घालते मी. पण काय काय फॅन्सी पुरींचं असतं तसं बरं का, पण समाजासाठी ती नवऱ्याचं सुख असो किंवा नसो, मणी मंगळसूत्र आणि डोरलं काय सिंदूर काय काय असतंय ती लावावं, सजून धजून हिंडावं. म्हणजे इकडं जीवाला किती का दुःख असेना, पण ती सजून धजून हिंडावं लागतं. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. आणि जर कोणाला काय जर वाईट वाटत असेल तर त्यांना मी आधीच माफी मागते, कोणासाठी काय हा व्हिडिओ नव्हता. तसं तर मला मेन म्हणजे कोणासाठी बोलायचं ते बोलन मी, बघू. चला बाय, सकाळचा व्हिडिओ आता.